हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Acrostic. Acrosticचा मराठी अर्थ ज्या लिखाणातील ठराविक अक्षरांच्या ओळीतून ठराविक म्हण किंवा शब्द तयार होतात असे लिखाण किंवा परिवर्णी काव्य होत आहे. Acrosticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He wrote an acrostic poem. दुसरा वाक्य आहे, Kids enjoy creating acrostic poems. तिसरा वाक्य आहे, Her acrostic was very creative. चौथा वाक्य आहे, He found the acrostic interesting. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.